मुलं शाळेतून आल्यानंतर ना त्यांना काहीतरी नवीन खायचं असतं. तर सुधांशू शाळेतून आल्यानंतर म्हणत होता, मम्मी मला काहीतरी जेवायला दे. तेव्हा मी म्हटलं चपाती भाजी आहे, खाशील का? तर तो म्हटला नाही, मला नाही खायचं मम्मी, मला दुसरं काहीतरी बनव. तेव्हा मग मी विचार केला मी काय बनवू. तर इथे फ्रीजमध्ये थोडंसं पीठ होतं सकाळचं, त्याला टिफिनला करून दिले आणि ठेवलं होतं तसंच उरलेलं. तर आता त्याच पिठाचं काहीतरी बनवू म्हणून मी अशा प्रकारे घेतलं. तर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ना ते पीठ घट्ट झालेलं आहे. जर तुमचं पातळ असेल ना थोडंसं कोरडं पीठ टाका आणि घट्ट करून घ्या. तर पाहू शकताय थोडंसं घट्ट करून घेतलेलं आहे हे पीठ. आणि आपल्याला आता हे थोडासा छोटासा गोळा घ्यायचा आहे हातावर आणि अशा प्रकारे एक त्याची लोरी बनवून घ्यायची आहे लांब अशा प्रकारे. तर मी इथे कोळपाटावर अशा प्रकारे मळून घेते, म्हणजे कसं ते लांब अशा प्रकारे सेम टू सेम आपल्याला लास्टपर्यंत आणि मध्यभागी सेम झाला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला हाताने अशा प्रकारे फिरवत राहायचं आहे. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे त्याची लोरी बनवून घेतलेली आहे. जास्तही पातळ नाही बनवायची आपल्याला, जाडसर अशी, जास्तही जाड नाही, अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सेम साईजमध्ये हे कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे सेम साईजमध्ये मी इथे कट करून घेते आहे, म्हणजे आपलं जे काही आपण बनवू ना ते सेम साईजचं होईल म्हणून मी अशा प्रकारे बनवून घेते. आणि सगळ्याच मुलांना, माझ्याच नाही सगळ्याच मुलांना pasta खूप आवडतो. आणि मी नेहमी बाहेरचा pasta मुलांना देत नाही, घरीच काय आहे ते बनवते आणि मुलांना देते आणि माझ्या मुलं ते आवडीने सुद्धा खातात. तर पाहू शकताय आता इथे मी एक काट्याचा चमचा घेतलेला आहे. त्या काट्याच्या चमच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे उलटा धरायचा आहे आणि एक त्याच्यातला एक छोटासा अशा प्रकारे हे घ्यायचा आहे पिठाचा गोळा आणि आपल्याच्या काट्याच्या चमच्यावर आपल्याला अशा प्रकारे एक प्रेस करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक गोळा करून घ्यायचा आहे. त्याच्याने अशा प्रकारे छान असं एक शेप तयार होतो. तर पाहू शकताय तुम्ही pasta बाजारातून आणलेला शेपसुद्धा इतका छान नसेल, इतका छान शेप ह्याचा तयार होतो. आणि मुलांना कोणताही पदार्थ असो ते नेहमीचाच बनवलेला का असेना पण शेप नवीन असेल तर ना ते आवडीने खातात. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे सगळ्याचंच जे आहे ते बनवून घेणार आहे आणि छान असा शेप पास्ट्यासारखा देण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला याला टाईम लागत असेल असं वाटत असेल तर तुम्ही आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही हे बनवून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. पण मुलं ना अशा प्रकारे नवीन काहीतरी शेप देऊन बनवल्यानंतर ना आवडीने खातात, तर नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर पाहू शकता मी सगळंच बनवून घेतलेलं आहे. अगदी थोड्या वेळामध्ये भरपूर असे मी बनवून तयार केलेले आहेत आणि छान असा शेप तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याला उकडून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे 1 ते 1.5 ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पाण्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि एकमेकांना चिकटू नये याच्यासाठी मी तेल टाकलेलं आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर पाणीला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत.
आता टाकल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. 4 ते 5 मिनटं ह्याला उकडून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं हे उकडल्या जाईल. तर पाहू शकता आता झाकण ठेवते मी आणि 4 ते 5 मिनटं ह्याला उकडून घेते. 4 ते 5 मिनटं आता झालेले आहेत. तर पाणीही जास्त काही आटलेलं नाही आहे, थोडंसं पाणी आहे, अर्धी वाटी पाणी आहे ह्याच्यामध्ये. जर तुमचं जास्त राहिलं तरी काहीच हरकत नाही, पाणी फेकायचं नाही आहे आपल्याला, ह्या पास्त्यामध्ये यूज करायचं आहे. आता मी ते साईडला काढून घेतलं आणि त्याच पॅनमध्ये मी अजून 1 चमचा तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर 4 ते 5 आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. कढीपत्त्याची पानं छान तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिऱ्यालाही छान फुलू द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी काय केलेलं आहे, इथे खूप साऱ्या भाज्या कट केलेल्या आहेत. मुलं काय अशा भाज्या खात नाहीत, तर पास्त्याच्या माध्यमातून आपण जर दिलं, अशाच कशा कशामधून आपण जर त्यांना दिलं तर त्यांच्या पोटामध्ये ना भाजी जाईल, म्हणून मी इथे गाजर घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, कमी तिखटवाली मिरची आहे, एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. सगळं बारीक कट करून घ्या, म्हणजे मुलांना खाताना लागत नाही आणि ते साईडला काढू शकत नाहीत. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. नाहीतर तुम्ही जाड जाड घेतलं तर ते साईडला काढून ठेवतात आणि pasta तेवढाच खातात, म्हणून आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते मी आपल्याला फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये आणि इथे अर्धा टोमॅटोसुद्धा मी बारीक कट करून घेतला होता, ते सुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला टोमॅटोसुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटोला थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणून मी इथे झाकण ठेवलेलं आहे. फक्त 1 मिनिट आपल्याला हे झाकण गॅसची फ्लेम स्लो करून शिजवून घ्यायचं आहे टोमॅटो. तर पाहू शकताय टोमॅटो आता छान शिजलेला आहे. आता मिक्स करून घेते मी. आता आपल्याला टाकायचे आहेत काही सॉसेस टाकायचे आहेत. मुलांना सॉस खूप आवडतात आणि सॉसमुळे काय होतं, ह्याची चव जी आहे खूप चटपटीत होते आणि मुलं आवडीने खातील, म्हणून मी इथे काय केलेलं आहे, 1 चमचा ग्रीन सॉस टाकलेला आहे, म्हणजे ग्रीन चटणीचा. त्याच्यानंतर आपल्याला डार्क सोया सॉस टाकायचा आहे, त्याच्यानंतर रेड चिली सॉस टाकायचा आहे आणि कॅचअप तर मुलं आवडीने खातात, म्हणून तुम्ही भरपूर सारं कॅचअप टाकू शकता. मी कॅचअपसुद्धा टाकलेला आहे. कॅचअपने अजून चटपटीत चव येते म्हणून. आता कॅचअप टाकूनसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण सॉस जे आहे ते छान या टोमॅटो कांद्यामध्ये मिक्स झाले पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे pasta मसालासुद्धा टाकू शकता. मी कोणताही मसाला वापरलेला नाही आहे. कोणताही मसाला न वापरता तुम्ही इतकं जरी टाकून केलं ना, इतकं चटपटीत होतं, इतकं छान होतं ना. तुम्ही पेरी पेरी मसालासुद्धा टाकू शकता, त्याने खूप छान होतं. नाहीतर गरम मसालासुद्धा टाकू शकता. तर पाहू शकताय आता मी इथे जे राहिलेलं पाणी होतं ते सगळं एकाच प्लेटमध्ये मी काढून ठेवलेलं होतं, म्हणून ते पाणीसुद्धा मी आता ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि पास्तासुद्धा टाकलेला आहे. आता मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला मिक्स करून त्यामध्ये छान असं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे, पाहू शकताय कोणती भाजी वगैरे आपल्याला ओबडधोबड दिसत नाही आहे किंवा मुलाचं काढून टाकू शकतील असं दिसत नाही आहे. तर छान मिक्स झालेलं आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकते.
आणि आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि 3 ते 4 मिनटं ह्याला छान वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे सॉस जे आहे छान या पास्त्यामध्ये आतपर्यंत जातील आणि एकदम छान चटपटीत चव लागेल. म्हणून आता मी मिक्स करून झाकण ठेवणार आहे 4 ते 5 मिनटासाठी. गॅसची फ्लेम स्लो ठेवा, नाहीतर मग करपून जाईल. आता 4 ते 5 मिनटं झालेले आहेत, पाहू शकता आपला pasta जो आहे ते रेडी झालेला आहे. मी अगदी 5 ते 6 मिनटामध्ये हा pasta बनवून तयार केलेला आहे. माझ्या मुलाला ट्युशनला जायचं होतं, पटापट मी बनवून रेडी केलेला आहे. माझ्या मुलाने सुद्धा आवडीने खाल्लेला आहे. तर नक्की ट्राय करा. गव्हाच्या पिठापासून मैदा वगैरे बिलकुल नाही आहे. जो आपण बाहेरून pasta आणतो ना ते मैद्याचा असतो आणि मुलांच्या तब्येतीसाठी किंवा पचनासाठी खूप अवघड असतो. म्हणून तुम्ही घरी हे गव्हाच्या पिठापासून अगदी आपल्या घरातल्या भाज्या वापरून नक्की ट्राय करा, मुलांना खूप आवडेल. तुम्ही टिफिनलासुद्धा सकाळी देऊ शकता. तर नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मुलांना दिल्यानंतर कसा झाला हा रिव्ह्यू माझ्या कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. आणि प्लीज जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.